बुलढाणा जिल्ह्यात पुन्हा एकदा रक्तरंजिश घटना, खुनांच्या मालिकेत भर आणि जिल्हा पुन्हा हादरला. देऊळगाव राजा तालुक्यातील अंधेरा गावात 25 वर्षीय तरुणाचा निर्घृण खून करण्यात आला आहे आणि धक्कादायक म्हणजे ही घटना अंधेरा पोलीस स्टेशनपासून अगदी काही अंतरावरच घडली आहे. बुलढाणा जिल्ह्यात खुनाच्या घटनांनी थैमान घातले आहे. एका दिवसात घडलेला हा चौथा खून ठरला असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. देऊळगाव राजा तालुक्यातील अंधेरा गावात आकाश उत्तम चव्हाण वय 25 वर्ष, राहणार असोली बुद्रुक या तरुणाची निर्दयपणे हत्या करण्यात आली. ही घटना अंधेरा पोलीस स्टेशन पासून केवळ काही अंतरावरच घडल्याने पोलिसांच्या कार्यक्षमतेवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. प्राथमिक माहितीनुसार अंधेरा बाजार गल्ली परिसरात आरोपींनी तीक्ष्ण हत्याराने वार करत आकाश चव्हाणचा जागीच खून केला. या घटनेनंतर गावात प्रचंड तणाव निर्माण झाला असून पोलिसांनी परिसर तातडीने बंदोबस्तात घेतला आहे. मेहकरचे उपविभागीय अधिकारी संतोष खाडे तसेच अंधेरा पोलीस स्टेशनचे अधिकारी घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा सुरू केला आहे. पोलिसांकडून तपासाचे चक्रे वेगाने फिरवण्यात आले आहेत. या हत्येमागील कारण अद्यापही अस्पष्ट असले तरी प्रारंभीच्या तपासात वैयक्तिक वादाची शक्यता व्यक्त केली जात आहे. जिल्ह्यात वाढत असलेल्या खुनांच्या घटनामुळे नागरिकांमध्ये भीतीचा आणि संतापाची लाट उसळली आहे. स्थानिक नागरिकांनी पोलिसांकडून काटेकोर तपास आणि आरोपींवर कडक कारवाईची मागणी केली आहे.